शहरातील बांधकाम व्यावसायिकाचा विश्वास संपादन करून आठ कोटी पाच लाखांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. ही घटना दोन वर्षापूर्वी दोन हजार बावीसमध्ये घडली. या प्रकरणी सहा जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. साईराम अर्बन मल्टीस्टेट बीडचे शाहीनाथ विक्रमराव परभणे, राहणार माळीवेस, बीड, संत भगवान बाबा मल्टीस्टेटच्या बालम टाकळी येथील मुख्य शाखेचे अध्यक्ष मयूर रंगनाथ वैद्य, राहणार बालम टाकळी, तालुका शेवगाव, ऑर्कॉन प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी नाशिकच्या वैशाली योगेश गायकवाड, राहणार राका कॉलनी, नाशिक, सचिन शिवराम गरदास, राहणार श्रमिक नगर, सावेडी, भगवान बाबा मल्टीस्टेटचे व्यवस्थापक नितीन सोपान तुपे, राहणार आगरकरमळा नगर, साईराम मल्टीस्टेटचे व्यवस्थापक शरद सीताराम कुलकर्णी, राहणार बीड असं गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अनिल बबनराव जाधव, राहणार विजयनगर, बोल्हेगाव फाटा, नगर यांनी फिर्याद दिली आहे. अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी आरोपींनी दुय्यम निबंधक कार्यालय व भगवान बाबा मल्टीस्टेट इथे कट कारस्थान रचून फिर्यादीचा विश्वास संपादन केला. त्यांनी फिर्यादीला पाच कोटी सेहेचाळीस लाखांचा धनादेश दिला, मात्र तो वटला नाही. आरोपींनी बनावट कागदपत्रे तयार करून फिर्यादीची जमीन हडप केली. आरोपींनी कट कारस्थान करून पाच कोटी सेहेचाळीस लाख, टीडीएसचे चार लाख, आरटीजीएसचे केलेले दोन कोटी, मल्टीस्टेटमध्ये शेअर म्हणून ठेवलेले पंचावन्न लाख असे एकूण आठ कोटी पाच लाखांची फसवणूक केली आहे, असं फिर्यादीत म्हटलंय. पुढील तपास कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे करत आहेत. अहमदनगर प्रतिनिधी राजेंद्र शिंदे.